नमस्कार मंडळी, सर्वांना रामराम. कशा आहात तुम्ही? मजेत ना? मी वैशाली तुमचं स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, त्याचं नाव आहे V P Suroshe thirteen. आणि मंडळी, आज मी आज छोटासा ब्लॉग करणार आहे, तो पण स्पेशल माझ्या मुलाचे ड्रॉइंग तुम्हाला दाखवणार आहे. आणि आमच्याकडे वातावरण तर म्हणजे काही विचारू नका, पाऊस जस्ट होऊन गेला आहे, पाऊस सर्व वलवला आहे, कारण पावसाळा सप्टेंबर लागला पण अजून पावसाळा काय संपायचं नावच नाही घेऊन राहिला. <laughs> पाणी येतच आहे. तुमच्याकडे पण चालू आहे का सांगा. आणि चला मग येते ड्रॉइंग पाहू आपण. काय करत आहे बाळा?
डायरेक्ट.
हाय संग्राम.
हाय, राम राम मंडळी. मी ड्रॉइंग पाहायला लागलो माझी जुनी.
आज तो घेऊन बसलेला होता, त्याचे ड्रॉइंग कलेक्शन आम्ही पाहत बसलो. तर
मी ड्रॉइंग करत बसलो होतो, मला वाटलं की आपली जुनी काढलेली ड्रॉइंग आहे, त्याच्यावरून डबल काही बघावं, असं एनर्जी येते ना अंगात मग.
हम्म तर तो काढून रा म्हणजे काढत बसला होता. हे त्यानं घेतला त्याचा वाला पन्नी आणि बसला तो आपला करत.
ही माझी बुक. हे युवा कंपनी, युवा कंपनी एक नंबर पेज बनवते. या पेजने खूप मस्त ड्रॉइंग बनते.
तर त्याला ड्रॉइंगचा छंद असा म्हणजे तो तीन वर्षाचा होता तेव्हापासून.
मला ड्रॉइंग करण्यात ही पेज खूप आवडते.
झालं तुझं? <laughs> बोलायला खूप भारी आहे माझा मुलगा, फुटाणा आहे फुटाणा. आणि तो तीन वर्षाचा होता तेव्हापासून तो पेन्सिल पकडणं शिकलाय मंडळी. तो सकाळी ब्रश नाही करायचा, पण ते उठला की त्याची एक ड्रॉइंगची बुक आणि पेन्सिल घेऊन बसायचा, हॉरर नवन वगैरे काढत बसायचा.
हा मंडळी, हॉरर नन नीट इव्हिल नन आहे.
हा ते मला
इव्हिल म्हणजे हॉरर, हॉरर नसतं, हॉरर म्हणजे भूताचा पिक्चर, इव्हिल म्हणजे भूत, नन म्हणजे काय माहिती.
हा तर तो ते का आता मला काय एवढं माहित नाही ना, ते मोबाईल बघत बसायचा आणि आपलं त्याचं चालू काढणं. त्यानं सुरुवात तर ते हॉरर पासूनच केलेली आहे. आणि
हॉरर नाही, स्केरी.
हा स्केरी काय ते
ते काही पण कोणाला सगळं.
त्याच्यापासून केलेली आहे. आणि इतका सुंदर ड्रॉइंग करते, खूप छान ड्रॉइंग करते. त्याला ड्रॉइंगमध्ये प्राईज पण मिळालेले आहे.
मी ही बुक या व्हिडिओ दोन ट्रॉफी भेटले मला.
दाखव रे प्राईज तुझे. दोन ट्रॉफी मिळालेले आहे, एक तिसरीत होता तेव्हा आणि एक आता जस्ट पाचवीत होता तेव्हा. आणि त्याचे ड्रॉइंग पाहसाल ना तर तुम्ही पण म्हणसाल की याला क्लास वगैरे लावलेला आहे, पण क्लास नाही आहे बरं मंडळी, खरंच नाही आहे. त्याला लावायचा आहे क्लास मला, पण आता लावू आता.
स्टॉप कर, स्टॉप स्टॉप कर, स्टॉप कर.
खूप छान आहे त्याचे ड्रॉइंग. हे पहा, ही एक ट्रॉफी भेटलेली आहे त्याला. आणि ही आता भेटली वीर सावरकरजीचं जयंती होती तेव्हा चित्रकला स्पर्धा होती, त्या स्पर्धेमध्ये त्याला मिळाली. आणि ही पहा, हे तर कोणत्या क्लासमध्ये, तिसरीत होता तो, थर्डमध्ये होता तेव्हा भेटलेली आहे. दाखवून रे ड्रॉइंग दाखवून ना. तुझे ड्रॉइंग जर तुम्हाला दाखवत दाखवले तर आपल्याला खूप मोठा व्हिडिओ लंबा खूप होईल आपला.
तुम्ही बेहोश होऊन जासाल.
बेहोश नाही, व्हिडिओ खूप लंबा होईल आपला. तर छोटासा <laughs> व्हिडिओ आपल्याला छोटासाच बनवायचा आहे.
सय्यारा हे
<laughs> तर चला मग दाखवते. आधी तर आत्ताचे दाखवते जस्टचे, नंतर तुम्हाला पहिल्याचे दाखवते. हे पहा, हे आहे पोपटलाल, दय जेठालाल आणि मेहताजी. कॉमिक्स टाईप केलं होतं त्यांना. पोपटलालला लग्नाची जल्दी राहते म्हणून तो म्हणते पता नहीं मेरी शादी कब होंगी. जेठालाल म्हणतो की क्या पोपटलाल खामखा टेंशन लेते रहते हो. मेहताजी म्हणते त्याला की जेठालाल की बात सही तो है, तुम इतना शादी का टेंशन क्यों लेते हो प्यार. आणि ही पहा दुसरी फर्स्ट बजरंगबलीजी, राम राम लक्ष्मण ला घेऊन बजरंगबलीजी. आणि ही बघा खूप सारे ड्रॉइंग आहे त्याच्यामध्ये. पुष्पा नाम सुनकर फ्लावर समझे क्या, फ्लावर नहीं फायर है.
मित्रांनो, या बुक मधली सर्व ड्रॉइंग आम्ही दाखवली तुम्हाला त्याच्या व्हिडिओच्या एंडमध्ये, म्हणजे व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगा की ड्रॉइंग कशी केली म्हणून.
आणि हे जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांची ड्रॉइंग सर्व यानं काढलेले आहे ते. हा तिसरीत होता तेव्हापासून त्याला नाद आहे ड्रॉइंगचा. हे छत्रपती शिवाजी महाराज आणि कोण रे,
छत्रपती संभाजी महाराज.
शिवशंभू आहे. हे छत्रपती शिवाजी महाराज आणि हे संभाजी महाराज. तो तिसऱ्या काय तीन वर्षाचा होता तेव्हापासून पेन्सिल पकडणं शिकलेला आहे आणि हॉरर नन वगैरे काढायचा. हे मोटू पतलू जॉन.
हे कशी ड्रॉइंग केली होती तुला?
दाखव.
भगत सिंग भगत सिंगजी आहे. हे म्हणजे हाताने अशी कलरनी केलेली आहे त्यानं, बोटा बोटानं ठसा ठसानं आहे ना. हे बाजूचं आजूबाजूचं
ते मी तुम्हाला नंतर सांगेन पुढच्या व्हिडिओमध्ये.
आजू आजूबाजूचं असं वेगळंच केलं आहे त्यानं कलर. हे माझे बाबा आणि गणेशजी, भोले बाबा आणि गणेशजी.
ती ड्रॉइंग जराशी राहिली शेडिंग करायला.
हा, आणि ही पण त्यांना अर्धवट ठेवलेली आहे बजरंगबलीची. कलर अर्धा केला आणि अर्धा राहू दिला. आणि हे पहा, जय शिवराय, शिवाजी महाराज की जय. हे आता जस्ट काढली त्यांनी मागे. नमः पार्वतीपते हर हर महादेव हर. छावा पिक्चर जो आला होता ना, त्यामध्ये विकी कौशलजींनी जे ऍक्टिंग केली होती संभाजी महाराजांची, विकी कौशलजीचं.
इतकी गडर ऍक्टिंग केली त्यांनी का सांग.
हाथी घोड़े तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. कधी काढली आहे? एकवीस दुसऱ्या महिन्यात काढलेली आहे.
फेब्रुवारीला.
आणि हे पण तेच आहे, विकी कौशलजी छावा. ड्रॉइंग खूप साऱ्या आहेत मंडळी याच्या. पूर्ण म्हणजे ते खिडकीत पूर्ण अर्ध दोन तीन बॉक्स भरलेले आहेत त्याचे, लहानपणापासून सांभाळून ठेवलेले आहे. ते सर्व जर मी तुम्हाला दाखवत बसली तर व्हिडिओ खूप मोठा होईल आपला. विराट कोहली आणि रोहित शर्मा, त्याला जमला नाही, थोडा चुकला स्केच करताना, है ना? चुकलं ना, आउटलाईन चुकली.
आउटलाईन चुकली,
हे बघा,
पण कमबॅक केलं त्याच्यानंतर. विराट कोहली चुकला म्हणून त्याचा दुसरी ड्रॉइंग केली मी तयार केली, पण त्याच्या रोहित शर्मा नाही, विराट कोहलीची एकट्याची ड्रॉइंग केली.
हा हा विराट कोहली आणि हे फ्लावर.
हे आपले थालापती महेंद्रसिंग धोनी क्रिकेटर.
नाही, ते त्याच्यावर थाला लिहिलाय ना, थाला.
थाला थाला
तर आपले विजय थालापती सुपरस्टार, त्यांनाही थाला म्हणतात जरा, म्हणून.
हा आणि आणि यांनाही थाला म्हणतात महेंद्रसिंग धोनी.
माझी मम्मी विजय थालापतीची फॅन आहे म्हणून.
विजय थालापतीचं ड्रॉइंग केलाय ना तू?
विजय थालापती नाही.
ह्याच्यातलं संपले केलाय ना विजय थालापतीचं ड्रॉइंग केलाय, अर्ध अर्धवट केलेलं आहे. दाखव दुसरी दुसरी कुठे बुक
बघ ना, मला ड्रॉइंग करायची. भव्यांचा लाईव्ह व्हिडिओ
बघितलं तू?
शॉर्ट्स मध्ये ऋषीच्या आईने बघितला होता, ती लाईव्ह होती ना ते आई.
हे पा त्याचे जुने आहेत. ए कोण आहे रे?
राम प्रसाद बिस्मिल.
राम प्रसाद बिस्मिल.
हसू नको ग मम्मी.
जुने क्रांतिकाराचे एवढे काढले तिनं.
शहीद झाले ते आपल्या भारतासाठी.
भगतसिंगचं ड्रॉइंग त्यांनी इतके वेळा केलेलं आहे बागे, बापरे भरपूर. आणि हे पा चंद्रशेखर आझादजी आहे ना ते,
हो.
राजगुरू. हे राजगुरुजी. हे कोण आहे?
अं, हे काय म्हणतात, सुखदेव.
सुखदेवजी. हे त्याचे गेल्या वर्षीचे जुने ड्रॉइंग बुक आहे ही.
<laughs> कचरा करून टाकला होता, दोन्ही पेज घालून टाकले.
हे पा काय केलं त्यांना, दोन्ही पेज घालून टाकले. पटापट दाखवते कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. हे खराब केलाय ना तू?
हम्म.
हे बघा नोबिटा
थांब ग, याच्यातली ड्रॉइंग राहिली ना दाखवायची.
दाखवली.
दाखवली का? मला वाटलं मी ड्रॉइंग करायला लागलो ना, मला माहित नाही.
हे कोण आहे? शिवाजी महाराज आणि महाराणा प्रतापजी.
महाराणा प्रताप आहे.
हे बघा
तेव्हा मला ते
शिवाजी महाराज, महाराणा प्रताप आणि हे कोण आहे सांगितलं?
पृथ्वीराज चव्हाण.
पृथ्वीराज चौहान. हे माझ्या सासूबाईंचे भाऊ आहेत, ते आले होते एक दिवस असेच गेल्या वर्षी आले होते ते भाऊबीजेला. माझी सासूबाई यांना भाऊ म्हणजे भाऊबीज करते ना, त्यांचे भाऊ नाही आहेत तर त्यांच्या मुलांना भाच्यांना लावते अखीर वगैरे राखी वगैरे. तर ते आले होते घरी, तर त्यांचं सहज बसल्या बसल्या त्यांनी केच केलं. बबलू भाऊ आहेत ते.
नाव पण दिलं मामा बबलू अंश सुरोशे. <laughs> आणि हे त्याच्या पप्पाचं ड्रॉइंग आहे. त्याच्या पप्पाचा बर्थडे होता गेल्या वर्षी, तेव्हा त्यांनी हे केच काढून गिफ्ट दिलं होतं त्याच्या पप्पाला. बजरंग बली कार्टून मधले ॲनिमेशन खूप सारे आहेत मंडळी. दुसरी बुक कुठे आहे आता?
काय माहिती, याच्या अंदर असेल याच्या अंदर.
हे बघा, हे त्याची दोन वर्ष आधीपासूनची ड्रॉइंग आहे. खूप जुनी वही आहे ही. वहीचे हाल बघत
खूपच जुनी. <laughs>
तिसऱ्या वर्गात होता तेव्हाचे आहे. शिवाजी राजे,
कोण आहे कोण आहे?
शहाजी राजे, सॉरी सॉरी शहा शहाजी
शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराजांचे हे वडील आहेत ते, म्हणजे छत्रपती शहाजी राजे.
शहाजी राजे.
नाही नाही, छत्रपती शहाजी राजे नाही, शहाजी राजे, माझ्या गलती झाली.
हे आहेत आपले विजय थालापती. हॉलिडे पिक्चर मधला काढला होता त्यांना, पण थोडा जमला नाही. हे राष्ट्रीय हिंदू परिषद भारतचे अध्यक्ष श्री गोविंद पार्षदजी. हे मोटू समोसेचा दिवाना, समोसे घेऊन. हे भगतसिंगच्या भगतसिंगजी त्यांना फाशी होणार होती त्यावेळेस तो काढलाय त्यानं, असं काढायची कोशिश केली.
काळाची कोशिश नाही, काळाचा प्रयत्न.
अजून खूप सारे आहेत मंडळी. याच्यात पण आहे, याच्यात पण आहे. आपण तर सध्या दोनच वय बुक बघितले.
इतके सारे आहे अजून.
हे बघा तानाजीचं, जेव्हा तानाजीचा पिक्चर आला होता ना मागे, त्यावेळेस त्याने हे केलं होतं.
दाखव. हम्म.
तानाजी मालसुरे
मालुसरे वाटते.
मालसरे खूप सारे आहेत रे याच्यात.
अजून खूप सारे केच आहे, पण मी आता दाखवत नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईन आपलावाला. याच्यात पण आहे, खिडकीत पण आहे तिकडे, आणि त्याच्याजवळ जी ड्रॉइंग बुक आहे करून राहिला आहे तो सध्या, त्याच्यात पण आहे. तर खूप सारे खूप लंबा व्हिडिओ होईल मंडळी. तर आज आजच्या ब्लॉगवरती मोठी बस एवढंच. तर तुम्ही
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा,
चॅनलला शेअर करा आणि ह्याचे ड्रॉइंग तुम्हाला कसे वाटले मला चॅनलवर नक्की कळवा कॉमेंटमध्ये.
कमेंट बी करा, म्हणजे कमेंटमध्ये नक्की कळवा.
म्हणजे आम्ही दुसरा ब्लॉग करू, मग चांगला अजून <laughs> करायची कोशिश करू.
बाय.
ठीक आहे, मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.